नमस्कार, मी श्रेयश पांडे, जेएम विशेषमध्ये आपलं स्वागत आहे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका जेएम विशेषमध्ये आपण पाहतात. राज्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि पाचही टप्प्यातलं मतदान राज्यातलं झालेलं आहे. आता मतदानाची टक्केवारी आपल्याकडे आहे. त्याच आकडेवारीनुसार आपण प्रत्येक टप्प्यातल्या टक्केवारीनुसार मतदारांचा कौल कुणाचा याचाच अंदाज घेण्याचा प्रयत्न करतोय. या संदर्भातली पहिला भाग आपण प्रकाशित जो केला होता त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातली जी मतदानाची टक्केवारी होती त्या 4 मतदारसंघातला आढावा घेतला. दुसऱ्या टप्प्यात जे 8 मतदारसंघ होते जिथे मतदानाची प्रक्रिया पार पडली, जिथली टक्केवारी आपल्या हातात आहे तिथले उरलेले 4 मतदारसंघ त्याचा आढावा आज आपण घेणार आहोत. त्यामुळे आजच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि सध्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहे आणि त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी कुणाच्या फायद्याची आणि कुणासाठी नुकसानीची आहे, शेवट पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या टक्केवारीनुसार आम्ही जो आढावा घेतलेला त्यानुसार कौल कुणाकडे जातोय तेही अंततः आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया आजच्या जेएम विशेषला. वर्धा, अकोला, हिंगोली आणि बुलढाणा या 4 मतदारसंघाचा मतदानाच्या टक्केवारीचा आधारे जो कौल कुणाकडे जातोय त्याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न पहिल्या भागामध्ये आपण केला. आता कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागामध्ये याच दुसऱ्या टप्प्यातील उरलेले 4 मतदारसंघांच्या टक्केवारीनुसार कौल कुणाकडे याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी, अमरावती या दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. दरम्यान दुसऱ्या टप्प्यामध्ये Maharashtra मध्ये 62.71% मतदान झाले होते. 8 मतदारसंघांसाठी दुसऱ्या टप्प्यात मतदान झाले होते. सर्वात आधी या 8 मतदारसंघांची अंतिम मतदानाची टक्केवारी काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. वर्ध्यामध्ये 64.85% मतदान झाले. अकोल्यामध्ये 61.79% मतदान झालं. अमरावतीमध्ये 63.67%, बुलढाण्यामध्ये 62.03%, हिंगोलीमध्ये 63.54%, नांदेडमध्ये 60.94%, परभणीमध्ये 62.26%, यवतमाळ वाशिममध्ये 62.87% मतदान झालं. या आठही मतदारसंघामध्ये लोकसभेच्या अनुषंगानं जी टक्केवारी समोर आलेली आहे ती आपण पाहिली.